मनुष्य आणि पक्ष्यांच्या जीवावर उठलेल्या नायलॉन मांज्याची विक्री करणाऱ्या आरोपी विरुद्ध akola स्थानिक गुन्हे शाखेनं धडक कारवाई केली. या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एकूण 33,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
नायलॉन मांजामुळे होणारा घातपात सर्वांनाच माहिती आहे. वारंवार जनजागृती देखील या संदर्भात केली जाते. मात्र तरीही नागरिक मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचीच खरेदी करतात. इतकंच नव्हे तर नायलॉन मांजावर न्यायालयानं बंदी आणून देखील त्याचं उत्पादन देखील घेतलं जातं. यातच akola पोलीस प्रशासनानं मात्र आगामी तीळसंक्रांतीचा सण पाहता आतापासूनच कंबर कसलेली आहे आणि नायलॉन मांजा विरोधात कारवाईला सुरुवात केली आहे. याच अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करून दोघांना अटक केली आहे. शिवाय त्यांच्याकडून 33,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.